हाय हॅलो, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. आणि आज आली आहे मी महाकालीच्या मंदिरात आणि आज आहे नवरात्रीचा पहिला दिवस. तर मी महाकालीचं दर्शन घेतलं आहे आज आणि कशा प्रकारे घेतलं आहे तर बघा. आणि इथे बघा पूजेच्या साहित्याचे कसे छान असे दुकानं लागले आहे आणि खूप चांगलं असं वातावरण आहे सगळीकडे. आणि बघा आता इथून आम्ही प्रसादाचं सामान घेतलं आणि ओटीसुद्धा घेऊन घेतली आहे महाकालीची. आणि आता आम्ही आतमध्ये मंदिरामध्ये जात आहोत. तर बघा आता हे प्रवेशद्वार आहे इथे एक. तर बघा आणि अशी दुकानं लागली आहे किती छान. आणि आता महाकाली मंदिरामध्ये यात्रा असते नवरात्रीची. आणि मंदिरात गेल्याबरोबर उजव्या साईडला हनुमानाचं मंदिर आहे. तर बघा या मंदिरात मी गेली नाही, दुरूनच पाया लागल्या, कारण बायांना प्रवेश नसतो तिथं. आणि हे बघा मंदिर आणि हे बघा लोक येणं जाणं करत आहे. आणि मी इथे आधी हातपाय धुवून घेतले मंदिरात जायच्या आधी. आणि बघा आता हा मंदिरात जायचा रस्ता आहे आतमध्ये. आणि अशा प्रकारचं नियोजन केलेलं आहे भक्तांसाठी, कारण नवरात्रीमध्ये खूप गर्दी असते म्हणून. आणि बघा मंदिर कसं दिसत आहे. तर गोंड राजाच्या काळातील हे मंदिर आहे आणि जुने लोक म्हणतात की राक्षसांनी बांधलेलं आहे, एवढं अथांग असं हे मंदिर. आणि आतमधून तर बघा खूप छान असं वाटते मंदिरात गेल्यानंतर. आणि हे बघा लोकांसाठी म्हणजेच भावी भक्तांसाठी अशा प्रकारचं नियोजन केलेलं आहे, कारण भरपूर प्रमाणात नवरात्रीमध्ये गर्दी असते इथे. तर बघा आज कशा प्रकारचं आहे वातावरण इथलं. आणि मंदिरामध्ये कॅमेरा अलाउड नाही आहे, म्हणजे व्हिडिओ वगैरे काढता येत नाही, पण तरी पण मी तुम्हाला दाखवायसाठी हा व्हिडिओ घेतला आहे कसा तरी. आणि भक्तांची गर्दी बघा कशी आहे, नवरात्रीमध्ये अशीच गर्दी असते आणि खूप लांब लांब रांगा असते. हा महाकालीचा जुन्या काळातला ढोल आहे. आता या ढोलाचं ते वरचं फाटलं, आधी होतं, आता फाटलं. तर भावी भक्त पूजा करतात त्याची आणि फुलं वगैरे अर्पण करतात, त्याला नमस्कार करतात. आणि ही तुम्हाला पेंटिंग दिसतच असेल एका राणीची, तर गोंड राजाची राणी आहे ही, ज्यांनी ही मंदिर बांधलं गोंड राजाने, त्यांची राणी आहे ही. आणि वरून बघा अशा प्रकारचं मंदिर दिसते.
आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आम्हाला आरती भेटली. आरती भेटणं हे नशिबाचं काम आहे. खूप खूप नशीबवान होतो आम्ही, त्यामुळे आम्हाला आरती भेटली आजची. तर बघा इथे आरती झाली आहे आता आणि लोक बघा किती भरपूर प्रमाणात लोक आहे, खूप गर्दी आहे. आता कमी आहे म्हणजे सुरूच राहू दे कॅमेरा घे, कारण कोणताही व्ह्यू येऊ शकतो इतक्यात. अंगात तरी कोणाच्या
इथलंच ठेवतो असं ठेव.
दे मी ते पकडतो, मग मी तू काढ.
नाही, असं ठेवू का?
असं नाही, हे नको आता भिंत
का करतो? असं वेगळं नाही दिसन का?
आता मी नाही पकडलं. आधी इथे महाकालीची साधी पेंटिंग होती आणि आता ते लाकडी महाकालीची अशी कोरलेली मूर्त तयार केली आहे. आणि आता शेवटी आपण गाभाऱ्यापर्यंत पोहोचतच आहोत. चला आता गाभाऱ्यात, हा गाभारा आहे आतमधचा आणि आम्ही चाललो आहोत आता. आणि या महाकालीच्या बाजूला छोटे छोटे हत्ती आहे तिचे पेहरेदार म्हणून. बघा किती छान आहे. आणि चला आता आतमध्ये, हे बघा आता आपली महाकाली आली.
आणि इथे एका बाईच्या अंगामध्ये महाकाली आली आणि बघा आता ते अंगात आल्याबरोबर तिचं कसं रूप होतं. पाया लागू दिलं. आणि माझा व्हिडिओ बंद करण्यात आला तेव्हा, कारण त्यांनी व्हिडिओ अलाउड नाही आहे म्हणून मोबाईल माझा बाजूला करायला लावला. त्याच्या मी पूर्ण त्यांना दाखवू शकली नाही, पण थोड्या याच्यात दाखवलं आहे बघा समोर. ही बाई आहे ती पिवळ्या कलरच्या साडीवाली, केस वगैरे सोडून आहे, माता महाकाली यांच्या अंगात आली होती. तर आम्ही हळद कुंकू लावून त्यांचं दर्शनही घेतलं, पूजाही केली. आणि हा आहे महाकालीचा ढोल. याच ढोलाच्या ताशामध्ये महाकालीची आरती होत असते रोज. आणि हे महाकालीचे अष्टके आहे. आणि महाकालीच्या गाभाऱ्यातलं दर्शन झाल्यानंतर अशा प्रकारे भावी भक्त बसतात आणि आपल्या ज्या ज्या दुःख असते आपल्या याच्यामध्ये ते महाकालीला सांगतात, नमस्कार करतात. आणि हा महाकालीचा पाळणा आहे, चांदीचा आहे पूर्ण. तर याची पण पूजा केली जाते.
पाळणा हा.
आणि बाहेर एक महाकालीची मूर्त आहे, त्याची सुद्धा पूजा करून घेतली आहे मी बघा. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे महाकाली मातेच्या चेहऱ्याकडे बघा तुम्ही, कसं प्रसन्न असं मुख आहे महाकाली मातेचं. आणि जणू काही ती आपल्याकडे बघत आहे, हसत आहे आणि आपल्याशी काहीतरी बोलणार आहे असं आपल्याला अनुभवते तिच्याकडे बघून.
आणि ही आहे महाकाली मातेची गुफा, जिथे महाकाली माता झोपते, आराम करते, झोपून आहे आत्ता पण ती गुफेमध्ये. दुरून गुफा दाखव. आणि बघा इथून बरोबर क्लिअर दिसत नाही आहे, पण आतमधलं दर्शन वगैरे दरवेळेस जर आलो आपण बाकी वेळेस तर होते, पण नवरात्रीमध्ये आतमधलं दर्शन घेऊ देत नाही, इथूनच पूजा करावं लागते. आणि आम्ही इथूनच पूजा केली देवीची. आणि आता देवीचं दर्शन झालं आहे आमचं, तर आम्ही आता निघालो जायला. आणि हे बघा आता नवरात्रीसाठी खास हे बनवलं आहे, आधी हे नव्हतं. तुम्हाला भिंतीसारखं दिसत आहे पण ते भिंत नाही आहे, प्लायवूडसारखं लावून आहे तिथे. आणि इकडे पोलीस वगैरे बंदोबस्त असतो पोलिसांचा. आणि बघा आता महाप्रसाद पण आहे, तर महाप्रसादाला जाऊ आता. आणि इथे साफसफाईची वगैरे चांगली सुविधा आहे. आता बाया झाडतल्या झाडत आहे, इथले कर्मचारीही कामी लागून आहे, प्रत्येकाचे कामं वाटून आहे वेगवेगळे. आधी काहीच नव्हतं, आता भरपूर झालं. तर आधी फक्त एक मंदिर दिसायचं आणि इकडे वगैरे काहीच नव्हतं, फक्त नारळ फोडायची जागा हे ते होती. आता इथे भरपूर सुधारणा झाली आहे. आणि देवी महाकालीचे पाया आहे तिथे चांदीचे बनवून आणि तिथली पूजा केली जाते. आणि बघा आता आम्ही इथे पूजा करत आहोत. तर बघा इथे या आजी आहे, भरपूर वर्षापासून आहे या. आणि इथे बसतात या, हळदी कुंकू वगैरे कोणी वाहलं तर इकडे तिकडे झालं तर जमा करतात व्यवस्थित. आणि इकडे बघा अगरबत्ती वगैरे लावायसाठी स्थान आहे. आणि हे प्रवेशद्वार महाकालीचं बघा, इकडलं 2-3 प्रवेशद्वार आहे महाकालीला. हे जुनं प्रवेशद्वार आहे, आम्ही गेलो तिथे नवीन झालं आहे आता 4 वर्ष झाले. आणि बघा माया महाकालीची पायं बघा, तुम्ही सुद्धा दर्शन घेऊन घ्या, कारण नवरात्रीमध्ये दर्शन मिळणं हे खूप भाग्याची गोष्ट आहे. आणि बघा मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये हीच मूर्त आहे, मला जिथे व्हिडिओ काढू दिला नाही तर. आणि झोपून आहे ती सुद्धा ही महाकाली आहे झोपलेली सुद्धा. तर बघा हा बाहेर जायचा रस्ता आहे. आणि हे सिंह बघा, जिथे लोक फोटो काढत आहे सिंह, तो महाकालीचाच आहे.
आणि हे बघा झोपलेली महाकाली बघा माझ्या मागे. आणि मंदिराच्या बाहेर जाताना उजव्या साईडलाच आपले गजानन महाराज आहे, म्हणजेच गणपती. तर गणपतीचं दर्शन सुद्धा घेऊन केलं मी बघा.
चल, आता आम्ही टोकन घेतलं आणि प्रसाद घ्यायसाठी, महाप्रसाद घ्यायसाठी जातो.
बापरे, किती चांगलं छान झाला आता हे. बापरे बापरे, पूर्ण बदलूनच गेला. हा, बदलूनच गेला हा एरिया. अरे बापरे, काहीच नव्हतं पहिले, असंच होतं.
आणि इथे सुद्धा आपल्या देवीचं दर्शन मिळणार आहे आपल्याला. बघा इथे सुद्धा किती छान अशी देवी आहे. आणि इथे महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे. बघा आता महाप्रसादाला सुरुवात होत आहे आता, म्हणजे भरपूर आधीपासून झालेले आहे.
ताटं इथून घ्यायचे का? ताटं इथून घ्यावं लागते आपल्याला.
आम्ही आत्ता आलो, तर आता आमच्या पंक्ती पडणार आहे अशावरच. आणि इथे पण व्हिडिओ काढणं अलाउड नाही आहे, तरी पण मी थोडा घेतला.
आणि महाकालीच्या मंदिरात तुम्ही आल्यानंतर इकडे भोजनालयामध्ये नक्की व्हिजिट द्या, म्हणजे जेवण वगैरे करू. बघा, हा जायचा मार्ग आहे तिकडं आपला.
आणि आता आपलं दर्शन झालेलं आहे, तर आता आपण निघालो बाहेर जायसाठी. आणि दुकानं बघा कशी सजलेली आहे, लाल हिरव्या निळ्या साड्या अटकवून आहे वरती देवीच्या. तर ओटीमध्ये कुणी साया चढवतात, कुणी ब्लाऊज पीस चढवते आपापल्या याच्याप्रमाणे. तर खूप छान अशी दुकानं सजलेली आहे. आणि अशा प्रकारे माझ्या महाकालीचं दर्शन झालं आहे आणि खूप छान वाटलं दर्शन करून महाकालीचं, कारण नवरात्रीमध्ये दर्शन करणं म्हणजे खूप नशिबाची गोष्ट आहे. आणि शेवटी आरतीसुद्धा मिळाली महाकालीची. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता आम्ही जे पूजेचं साहित्य वगैरे घेतलं त्याचे पैसे वगैरे द्यायसाठी इथे आलो. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि महाकालीचं दर्शन छान करून घ्या. तोपर्यंत बाय बाय.